नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत चमचमीत अशी व्हेज थाळी. इथं आपण व्हेज कुरमा केलेला आहे, पुऱ्या केलेल्या आहेत, मसाल्याचं वरण करतोय, भात केलेला आहे. इथं आपण आता व्हेज कुरमा करतोय. व्हेज कुरम्याचे इथं साहित्य दाखवते मी तुम्हाला काय काय घेतलेलं आहे. एक वाटी आपण मटरदाणे घेतलेले आहेत, एक वाटी आपण फ्लॉवर घेतलेला आहे, बटाट्याची सालं काढून एक छोटा बटाटा आपण चिरून घेतलेला आहे आणि एक वाटी आपण पनीर घेतलेला आहे. त्याच्यासाठी इथं मसाले जे घेतलेत आपण, एक टोमॅटो घेतला आहे, चार ते पाच काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत, खडे मसाले घेतलेले आहेत, कांदा चिरून घेतला आहे. आता इथं कढईमध्ये तेल गरम पाणी गरम करतोय आपण आणि गरम पाण्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या एक पाच मिनिटासाठी आपल्याला मीठ टाकून उकळून घ्यायच्यात. हे पहा, आता एक चमचाभर आपण मीठ टाकूया ह्या पाण्यामध्ये. बटाटे आपण घेतलेले आहेत, फ्लॉवर आणि वाटाणा अशा ह्या तीन भाज्या एकत्र केलेल्या आहेत. इथं तुम्ही फरसबी घेऊ शकता, सिमला मिरची घेऊ शकता, तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या आपण आणखीन ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. आता इथं गरम पाण्यामध्ये आपण ह्या भाज्या एक पाच मिनिटासाठी उकळत ठेवूया आणि मसाल्याची तयारी करूया. इथं एक चमचा तेल घेतलं, एक चमचा तेलामध्ये आपण कांदा छान परतून घ्यायचा आहे. एक छोटा कांदा आपण उभा चिरून घेतलेला आहे. छान असा लालसर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे हा. आणि ह्या मसाल्यामध्ये तुम्ही एकदा अशा प्रकारे व्हेज कुरमा करून पहा मंडळी, अप्रतिम चवीची भाजी होते ही, खूप छान चवीला लागते. तुम्ही हॉटेलची चवसुद्धा विसरून जाल एवढी सुंदर भाजी होते. पाच ते सहा आपण काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. काजू पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत. या काजूमुळे आपल्या जी भाजी आपण करणार आहे त्याला चांगला दाटसरपणा येतो. खडे मसाले घेतलेले आहेत आपण, लवंग, दालचिनी, मिरी दाणे घेतलेले आहेत, दोन हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत, एक काळा वेलदोडा घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे हे सगळे मसाले आपल्याला खमंग परतून घ्यायचे आहेत. एक चमचा तेलामध्ये आपण सगळे मसाले परतून घेतोय. हे पहा, एक पिकलेला टोमॅटो आपण घेतलेला आहे. हा टोमॅटोही आपल्याला ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. इथं आपण ह्या मसाल्यामध्ये लसूण घेतलेला नाही आहे मंडळी, आपण लसूण लसूण आणि आल्याची पेस्ट वेगळी करणार आहे. आता हे मसाले आपले परतून झालेले आहेत. हे पहा, छान असे आपण मसाले परतून घेतलेले आहेत. आता इथं आपण लसूण, आलं आणि कोथिंबीरीची पेस्ट करतोय. ही जी पेस्ट आहे आपल्याला ही जाडसर ठेवायची आहे. खलबत्त्यामध्ये अशी जाडसर आपल्याला कुटून घ्यायची. मिक्सरमध्ये कुटली तर ती एकदमच बारीक होते, पण आपल्याला थोडी जाडसर पाहिजे म्हणून आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतोय.
हे पहा, अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये आपण लसूण, मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरीची पेस्ट करतोय. मिरची नाही घेतलेली आपण ह्याच्यामध्ये, लसूण, आलं आणि कोथिंबीर एवढंच घेतलेलं आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे जाडसर आपल्याला करून घ्यायचं आहे हे वाटण. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. एक पाच मिनिट झालेले आहेत. छान अशी गरम पाण्यामध्ये आपण भाजी मीठ मिठामध्ये काढून घेऊया ही भाजी. एक पाच मिनिटासाठी आपण थोडीशी उकळून घेतलेली आहे भाजी ही. आता काढून घेऊया आपण. गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि एक पाच मिनिटासाठी ही भाजी उकळून द्यायची आपल्याला आणि काढून घ्यायची. हे पहा, आणि हा जो स्टॉक आहे भाजीचा हा आपण कणिक मळण्यासाठी किंवा पुन्हा एकदा भाजी आपण करतो त्याच्यामध्ये पाणी हे ह्या स्टॉकचं पाणी आपण वापरू शकतो. आता हे मसाले आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. एकदम बारीक आपल्याला जे आपण भाजून घेतलेले आहेत मसाले, याच्यामध्ये खडे मसाले आहेत, काजू आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे आणि दोन बेडगी मिरच्या आहेत. खडे मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, मिरी आहे, हिरवा वेलदोडा, काळा वेलदोडा आहे. अशा प्रकारे ती पेस्ट आपण करून घेतलेली आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. इथं आपण व्हेज कुरमा करतोय मंडळी. व्हेज कुरमासाठी जे साहित्य कृती आहे ती मी दाखवते तुम्हाला. जिरे मोहरीची आपण फोडणी करूया. एक चमचा हळद घालूया, अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. आणि जे आपण वाटण करून घेतलेलं आहे लसूण आणि आल्याचं, लसूण, आलं आणि कोथिंबीर घेतलेले आहे आपण आणि हे जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. आता हा जो कोथिंबीरीचा स्वाद आहे हा स्वाद आपल्या भाजीला खूप छान लागतो मंडळी. अशा प्रकारे लसूण, आलं आणि कोथिंबीर घेतली आपण आणि तेलामध्ये जेव्हा आपण खमंग परतून घेतो इतका छान ह्याचा सुगंध सुटलेला असतो आणि खूप छान असं चवीलाही ही भाजी लागते. पूर्ण लसणाचा आणि कोथिंबीरीचा जो स्वाद आहे तो पूर्ण आपल्या भाजीला येतो. आणि अशा प्रकारे हे भा चांगली भाजून घ्यायची आपल्याला पेस्ट ही. आणि ही जी आपण मसाला केलेला आहे कांद्याचा आणि टोमॅटोचा, तो मसाला आपण गरम मसाला, कांदा, टोमॅटो हे जे आपण भाजून घेतलं होतं त्याची ही पेस्ट करून घेतली आणि ही पेस्टही आपण आता तेलामध्ये खमंग परतून घेणार आहे. हे पहा, छानपैकी हे इतका खमंग सुवास सुटलेला असतो ह्या मसाल्याचा मंडळी, खूप छान लागतो. छा ह्या मसाल्यामध्ये जेव्हा आपण व्हेज कुरमा करतो अप्रतिम चवीचा व्हेज कुरमा होतो आपला, अगदी हॉटेलच्या चवीपेक्षाही खूप छान. अशा प्रकारे करून पहा आणि हे मसाले जसे मी तुम्हाला दाखवले आहेत तशा प्रकारे मसाले तुम्ही वापरून पहा. खूप छान भाजी, खूप छान चवीची भाजी होते ही. आता इथं आपण एका छोट्या वाटीमध्ये पावडर मसाले घेऊया. आपण पावभाजी मसाला एक चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर घेतली, काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे आणि ह्या मसाल्यांमध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहे आणि पाण्यामध्ये हे सगळे मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आपण आता इथं तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये मसाले टाकू शकलो असतो, पण इथं जेव्हा पाण्यामध्ये आपण सगळे मसाले मिक्स करून घेतो तेव्हा त्याची चव खूप छान येते आणि पूर्णपणे सगळ्या भाजीला हा एकत्र मसाला आपला लागला जातो. आता इथं भाजी आपण टाकूया. जी आपण गरम पाण्यातून भाजी काढून घेतली ती ह्या मसाल्यामध्ये आपण फोडणी देऊया. हा मसाला आपला परतून झालेला आहे, खमंग असा मसाला आपण परतून घेतलेला आहे. आता भाजी आपण फोडणीला टाकलेली आहे. एक वाटी आपण पनीर घेतलेलं आहे, ते पनीरही भाजीमध्ये टाकूया. आता हे जे पनीर मी एक वाटी घेतलेलं आहे, हे पनीर तुम्ही तुपामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर टाकून भाजून घेऊ शकता, पण मी इथं कच्चंच पनीर टाकते. हे पहा, आणि असे पूर्णपणे संपूर्ण भाजी आणि हा जो मसाला आहे हा आपल्याला एकजीव करायचा आहे. आणि अशा प्रकारे अशा मसाल्यामध्ये जेव्हा आपण व्हेज कुरमा करतो अप्रतिम चवीची ही भाजी होते. एक चमचा आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता मंडळी, जर तिखट पाहिजे असेल तर थोडंसं तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, कमी तिखट पाहिजे असेल तर तिखटाचं प्रमाण कमी करू शकता. आणि अशा प्रकारे छानपैकी आपण एकसारखी भाजी परतून घेतलेली आहे ही. थोडंसं आपण पाणी घालूया, आता मसाले घालूया आणि मसाल्यानंतर आपण थोडंसं पाणी, हे जे आपण पाण्यामध्ये मसाले मिक्स करून घेतलेले आहेत ते मसाले घातलेले आहेत आपण. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन आपण पाणी फोडणीला टाकलेलं आहे भाजीला ह्या. आणि हे पाण्यामध्ये जे मसाले मिक्स केलेले आहेत मंडळी, अशा प्रकारे व्हेज कुरम्याला तुम्ही मसाले घालून बघा. कोणत्याही भाजीला जर असे मसाले आपण घातले पाण्यामध्ये मिक्स केलेले तर त्या भाजीला खूप छान चव येते आणि एकसारखे मसाले पूर्ण भाजीला लागतात आपल्या. हे पहा, आता इथं तुम्ही एक दोन चमचे दहीसुद्धा वापरू शकता ह्या भाजीला. मी काही दही वापरलेलं नाही आहे, पण दोन चमचे फोडणीमध्ये दहीसुद्धा आपण घालून ही व्हेज कुरमा करू शकतो. इथं मी काजू वापरलेले आहेत, त्यामुळे आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता भाजी आपण शिजायला ठेवूया. इथं मसाल्याचं वरण करून घेऊया आपण. वरणासाठी सुद्धा आपण लाल मिरची, हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेऊया. छानपैकी आपण खलबत्त्यामध्ये पेस्ट करून घेतलेले आहे. इथं तुरीची डाळ एक वाटी तुरीची डाळ आपण शिजवून घेतली.
आणि ही जी डाळ आपण जे मसाल्याचं वरण करतोय ह्याच्यासाठी डाळ आपल्याला एकदम गाळ फेटून नाही घ्यायची, थोडीशी जाडसर ठेवायची आहे डाळ. तेलामध्ये आपण मोहरी फोडणीला टाकतोय. मोहरी छान तडतडली की आपण जिरे टाकूया. इथं आपण वरण जे करतोय त्या वरणाला मोहरी मोहरीची जी फोडणी आहे ही ही खमंग फोडणी बसायला पाहिजे. तेव्हा मोहरी जेव्हा फुटेल त्याच्यानंतरच आपल्याला जिरं टाकायचं आहे. एक चमचा आपण जिरं टाकूया. एक तीन ते चार आपण कढीपत्त्याची पानं टाकूया. आणि जे वाटण आपण केलेलं आहे मिरची, आलं आणि लसणाचं, ते वाटण टाकूया फोडणीला. आपण फोडणीचं वरण करतोय. एक आपण बेडगी मिरची टाकूया. एक अर्धा चमचा आपण एक छोटा अर्धा चमचा आपण मेथी दाणे टाकलेले आहेत. आणि ही खमंग अशी फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. वरणासाठी आपण फोडणी करतोय, इथं फोडणीचं वरण करतोय. जी मिरची आहे ती मिरची आपण कुटून घेतलेली आहे, लसूण कुटून घेतलेलं आहे आणि आलं पण आपण कुटून घेतलेलं आहे. त्याचा जो स्वाद ह्या फोडणीच्या वरणाला बसतो मंडळी, अप्रतिम चवीचं हे वरण होतं. आणि एक पिकलेला टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोन बेड बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे ही फोडणी खमंग परतून घ्यायची आपल्याला. आणि आता आपण डाळ फोडणीला टाकूया. डाळ ही आपल्याला जास्ती जेव्हा आपण फोडणीचं वरण करतो तेव्हा डाळ एकदम बारीक घोटून नाही घ्यायची आपल्याला, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. इतका सुंदर सुगंध सुटतो मंडळी, ही जेव्हा आपण वरण बनवतो त्या वरणाचा एकदम खमंग असा सुगंध घरामध्ये सुटलेला आहे. हे पहा, एकसारखा आपण मसाल्यामध्ये ही डाळ करून घेऊया. इथं मी व्हेज कुर्म्याची व्हेज थाळी दाखवते मंडळी. व्हेज कुर्मा पुरी, वरण आणि भात, तर संपूर्ण अशी व्हेज थाळी आहे आपली. आता गुरुवार आहे, उपवास आहेत, तर एखाद्या गुरुवारी उपवास सोडण्यासाठी तुम्ही हा बेत करू शकता मंडळी. आता पाणी घातलेलं आहे, आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी आपण वरणाला घालायचं आहे. एक चमचा आपण मीठ घातलेला आहे, थोडासा आपण गूळ घालूया. अशा प्रकारे खमंग असं फोडणीचं वरण हे पहा छानपैकी आपण आता उकळून देऊया. आपण एक एक पाच ते सात मिनिटासाठी आपण उकळून देऊया. कोथिंबीर घातलेली आहे आपण. आणि हे पहा वरण आपलं तयार आहे. एक पाच ते सात मिनिट आपण उकळलेलं आहे. आता इथं मी पाच ते सात मिनिट अंदाजे म्हणते मंडळी, पण उकळी आली वरणाला की आपण गॅस बंद करायचा आहे. इथं आपली भाजी तयार आहे. छानपैकी चमचमीत व्हेज कुर्मा आपला तयार आहे मंडळी.
अशा प्रकारे तुम्ही छानपैकी व्हेज थाळी करून पहा. व्हेज कुरमा पुरी, फोडणीचं वरण भात, सुंदर असा बेत होतो. उपवास चालू आहेत गुरुवारचे, एखाद्या गुरुवारी तुम्ही हा बेत करून पहा. सुंदर ही भाजी होते, खमंग असं फोडणीचं वरण आणि त्याच्याबरोबर अशी आपली टम्म फुगलेली पुरी. आणि अशा प्रकारे हा व्हेज थाळीचा बेत करून पहा मंडळी, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुऱ्या तळून घेऊन आपण आता इथे प्लेट करून घेऊया. छानपैकी अशी टम्म आपली फुगी पुरी फुगलेली आहे, हे पहा. गव्हाच्या ह्या आपल्या गव्हाच्या कणकेच्या पुऱ्या केलेल्या आहेत मंडळी. ही चपातीला जे आपण कणिक मळतो त्या कणकेच्या आपण पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. हे पहा, छान अशी टम्मा फुगलेली आहे पुरी आपली. काढून घेऊया आपण. आता तळलेला पापड, काकडी, लोणचं, थोडंसं श्रीखंड, कुर्मापुरी, कु व्हेज कुर्मा भाजी आणि खमंग फोडणीचं वरण, अशा प्रकारे आपला हा जी व्हेज थाळी आहे ही तयार आहे मंडळी. सुंदर अशी थाळी आपण छान चमचमीत तयार केलेली आहे. अशा प्रकारे करून पहा, खूप छान थाळी होते. हे पहा, आपण वरण सर्व करूया. व्हेज कुर्मा चमचमीत असा सुंदर व्हेज कुर्मा आपला, खमंग फोडणीचं वरण, चमचमीत व्हेज कुर्मा आणि त्याच्याबरोबर छान असं हे श्रीखंड, गुलाबजाम, तळलेले पापड, पुरी आणि आपलं लोणकडं तूप आणि ह्याच्यासोबत असा हा तुम्ही स्वाद घ्या ह्या थाळीचा. धन्यवाद मंडळी.